तुम्ही जे रेशीम शेती केली त्याचं गुपित काय, म्हणजे तुम्ही जे यशस्वी झालाय ना त्याच्यामध्ये गु- गुपित काय जे शेतकरी आणखी करत नाही? तिथून सगळ्यात जास्त पैसा कोणत्या वर्षी आणि किती कमावला? बरं, ही जी आळी आहे हिला नेमकं धोके कोणते पोहोचतात बरं का, म्हणजे धोका काय हिला?
सगळे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं बऱ्याच वेळेस आपण ऐकलं असेल, कारण परभणीत वेगळंच काहीतरी घडतंय, परभणीत वेगळंच आपल्याला काहीतरी वेगळंच बघायला मिळतंय आणि त्यामुळे आपण बऱ्याचदा असं ऐकलं असेल की जगात जर्मनी आणि भारतात परभणी. तर परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यामध्ये आपण आलेलो आहे आणि पाथरी तालुक्यातील हे शेतकरी खरं तर यांनी पारंपरिक शेतीला बगल देत त्यांनी रेशीम शेती एक जोडधंदा शेतीला केलाय, तर त्यांनी मोठं यश या शेतीमध्ये मिळवलेलं आहे आणि त्यांनी खूप मोठा पैसा सुद्धा या शेतीमधून कमवलाय. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तुमचा सुरुवातीला शेतकऱ्यांना परिचय करून द्या.
मी राधेश्याम महादेवराव कुडे, मुक्काम पोस्ट बोरगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
हम्म. हा.
अं, माझं बी झालेलं आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये
हा, हा. ओके.
आणि काही प्रोजेक्ट घेऊन जॉब करायचं नाही म्हणून काही प्रोजेक्ट घेऊन गावाकडे आलो होतो.
अच्छा, परभणीला सॉरी पुण्याला शिक्षण घेतलं.
हो.
हा, शिक्षण सुरू असताना म्हणजे तुमच्या मनामध्ये किंवा जॉब करत होते, शिक्षण तुमचं पुण्याला झालंय की
अं, पुण्याला अकरा अकरावी बारावी सायन्स सेलूला केलं आणि डिग्रीसाठी पुण्याला लागला.
पुण्याला, आणि जॉब वगैरे? बर. हा हा.
डिग्री झाल्याच्या नंतर एक वर्ष प्रायव्हेट जॉब केला आणि सतत मनामध्ये असं होतं की जॉब करायची इच्छा नव्हतीच, घरच्यामुळे केला, एक व्यवसाय करायचा म्हणून.
ओके. बरोबर. हा हा.
तर मग काही प्रोजेक्ट घेऊन परत गावी आलो. असं करता येईल काही की गावाकडल्या लोकांना पण त्याचा फायदा होईल.
ओके.
पण ते भांडवलाअभावी प्रोजेक्ट आमचे एक दोन वर्ष सुरू झाले नाही.
बर बर.
मग रिकामा वेळ गेल्याच्या नंतर
हा, नेमके म्हणजे सुरुवात तिथूनच झाली, कॉलेज पासूनच तुमची सुरुवात झाली.
हो,
तुम्हाला तिथून प्रेरणा मिळाली की आणखी म्हणजे गावाकडे आल्यानंतर काही असं काही?
ही कन्सेप्ट गावाकडे आल्याच्या नंतर अचानक झालेल्या गोष्टी आहेत ह्या.
अच्छा,
हां. रेशीम उद्योग करायचाच असं काही नव्हतं.
रेशीम बद्दल आणखीच म्हणजे आधीच तुम्हाला माहिती होतं, पण परंतु गावाकडे आल्यानंतर परत तुम्हाला इथून प्रेरणा मिळाली की बा हाच व्यवसाय केला पाहिजे.
हो, थोडासा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं, तर अकरावी बारावी सायन्सला जनरल सायन्स असल्यामुळं बॉटनीमध्ये, झुलॉजीमध्ये, फिशरी, पोल्ट्री, sericulture असे दोन चार उद्योगाचा अभ्यास झालेला होता.
हा. फिशरी वगैरे, हो हो, sericulture मध्ये होतं. हा, बरोबर.
ह्या तिन्ही चारीपैकी जो सोपा राहील, कमी खर्चात आणि स्कोप राहील, असा थोडा विचार केल्यानंतर लक्षात आलं की रेशीम उद्योगाला खूप वाव आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं मग रेशीमचं सुरुवात करायचा निर्णय घेतला.
हा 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 हा. तुमच्या यशस्वीतेचं गुपित काय? कारण तुम्ही जे रेशीम शेती केली त्याचं गुपित काय, म्हणजे तुम्ही जे यशस्वी झालाय ना त्याच्यामध्ये गु- गुपित काय जे शेतकरी आणखी करत नाही?
रेशीमचं अं, सगळ्यात मुख्य मुद्दा असा आहे, अळीचं जे लाईफ सायकल आहे हे तुम्ही एका बॅचमध्ये टोटल ऑब्झर्व करा.
हम्म. ओके. हम्म.
तुम्हाला वर्षभर काही अडचण येणार नाही. आता त्याची टोटल लाईफ सायकल बारकाईनं जर निरीक्षण केली, रेशीम उद्योग जमणार.
म्हणजे शिका, पहिल्या बॅच मध्ये शिका. हम्म. अं, फायद्याचा होतो.
हो.
परत काही म्हणजे अं, सांगू शकाल का की तुम्ही वेगळे पण असं काहीतरी केलंय यामध्ये, म्हणजे तुमचं गुपित आहे ते?
आम्ही बरेच प्रयोग केले.
हम्म.
तर जसं की दोन हजार तेराला शेड केलं, भांडवलाअभावी फक्त स्ट्रक्चर उभं करण्यात आलं, रॅकसाठी भांडवल नव्हतं.
बरोबर. अच्छा. हम्म.
इथं आम्ही लाकडाचा उपयोग केला, लाकडी बांबू बदल्या, जिथे की पंचवीस तीस हजार रुपये खर्च लागायचा, सहा हजारामध्ये रॅक उभी केली.
अरे बापरे. हा. हा. बरं. अच्छा.
त्याच्यावर असं लक्षात आलं, ती बॅच आमच्या सक्सेस होत गेल्या.
हम्म.
रेशीम उद्योग चांगलं शेड असावा अशातलाच काय भाग नाही. तुम्ही सुरुवात ओपनमध्ये कशी पण करू शकता, झोपडीमध्ये करू शकता.
हम्म. कशी करू शकतो? मग सुरुवातीला बरं अं, एखाद्या तरुणाकडे समजा पैसाच नसला किंवा त्याचं भांडवल कमी असलं, त्यानं सुरुवात कशी करावी? तुम्ही सांगितली तशीच.
हो, त्याची जर प्रबळ इच्छा असेल तर आता माझं सांगायचं झालं तर लाकडावर सुरू केलं मी.
म्हणजे हा. लाकडावर.
आज की सहा सहा लाखाचे दोन शेड आहेत माझ्याकडे.
अच्छा.
त्यावेळेस फक्त एक लाखामध्ये मी पूर्ण सेटअप तयार केलेलं होतं.
अरे वा.
हं.
तर म्हणजे सुरुवातीला आपण तसा खर्च टाळू शकतो समजा.
हो.
नेमकी या शेतीला आव्हाने कोणती येतात, म्हणजे या अ, व्यवसायामध्ये आव्हाने कोणती येतात? जर आपण रेशीम उद्योग करायला सुरुवात केली समजा, तर त्यामध्ये आव्हाने सुरुवातीला कोणती येतात?
इथं सध्याची परिस्थिती जर पाहिली, दोन हजार तेरा सालची परिस्थिती वेगळी होती, आजची वेगळी.
हम्म, हम्म. हम्म.
ज्याला कोणाला आज करायचंय, फर्स्ट सॉईल पॉयझनेटेड आहे का नाही हे त्याला चेक करणं.
हम्म. सॉईल.
हं. तिथं सोयाबीनचा पेरा झालेला आहे का, कॉरेजसारखे स्ट्रॉंग औषधं घेतलेले आहेत का, डेलिगेट सारखं घेतलेलं आहे का, ते सेफ जमीन फर्स्ट निवडणं.
हम्म. हम्म, हम्म. बर. बर. बर.
नाही तर त्या जमिनीवर जर लागत झाली तर रेशीम उद्योग आळी पोषच करत नाही तिथं.
हम्म. ओके. म्हणजे तिला धोका पोहोचतो.
हो, ती फार स्पिनिंग पर्यंत जाते, पण तिचं सिल्क ग्रंथीची वाढ होत नाही, त्याच्यामुळे ती स्पिनिंगच करत नाही.
हम्म. अच्छा. हा, हा.
तिथं तुमचा पाला वाया जाणार, मेहनत वाया जाणार, वेळ वाया जाणार, पैसे जाणार आणि शेवटी आउटपुट तुमच्या हाती काहीच लागणार नाही.
म्हणजे आळ्या नेहमी अ, आजारीच राहतील किंवा त्या नष्ट होतील, त्यांना धोका पोहोचेल केमिकलमुळे.
ती लक्षात येणार नाही. हम्म. ती लास्ट स्टेजपर्यंत लक्षात येणार नाही. फक्त ज्यावेळेस लास्टचा जो इन्स्टार असतो शेवटचा, ज्या की बारा तेरा फिडिंग होत्यात सकाळ आणि संध्याकाळच्या अशा मिळून बारा किंवा तेरा फिडिंगला ती जी धागा सोडते, सतरा फिडिंग, अठरा फिडिंग, वीस फिडिंग, बावीस फिडिंग जरी घेतल्या तरी ती धागा डिस्चार्ज करतच नाही.
बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर. अच्छा. नाही करत. ओके.
लास्ट तिला डिस्पोज करावं लागतं.
बरं, हे जर करायचं असलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे जर स्ट्रक्चर जर उभा करायचं असलं सुरुवातीला, याच्यासाठी काही गव्हर्नमेंट सबसिडी काही आहेत का?
शासनाच्या बऱ्याच स्कीम आहेत. दोन हजार तेराला मी आर के वाय आणि सी डी पी अंतर्गत लागवड केली होती.
ओके.
तेव्हा शेडला सत्याऐंशी हजार पाचशे रुपये अनुदान होतं, लागवडीसाठी तीस हजार रुपये अनुदान होतं, पंच्याहत्तर हजाराचं साहित्य होतं.
हम्म. हम्म. ओके.
आजच्या घडीला सिल्क समग्र दोन अशी एक योजना आहे, चार साडेचार लाख रुपये त्याच्यातून मिळतात.
हो. हां हां.
मनरेगा अंतर्गत चार साडेचार लाख त्याच्यातून मिळतात.
ओके.
जे जास्त होल्डिंगवाले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सिल्क समग्र टू चांगली आहे.
हां. बरोबर.
जे अल्पउद्धारक आहेत त्यांच्यासाठी मनरेगा अंतर्गत आहे, पोकरा अंतर्गत आहे.
हां हां. पोकरा, महाडीबीटी याच्यासारख्या स्कीमा आहेत.
हो,
तर याच्यासाठी मनुष्यबळ किती लागतं या व्यवसायासाठी? मनुष्यबळ सुरुवातीपासून समजा किती लागते, की समजा सुरुवातच करायची आपल्याला?
आता ह्याचं व्यवस्थित जर प्रशिक्षण घेतलेलं असेल
हम्म.
तर शंभर डी एफ एलसाठी एक व्यक्ती काम करू शकतो, दोनशे डी एफ एलसाठी दोन, तीनशे डी एफ एलसाठी तीन.
ओके. अच्छा अच्छा.
एक जर व्यक्ती एक्स्ट्राचा असेल, चार असले तर इझिली तीनशे डी एफ एल चौघ जण हँडल करू शकतात.
हां. हम्म, हम्म.
आता ह्याचं लेबर मॅनेजमेंट असं आहे,
हम्म.
बाल्यावस्था जी असते एक व्यक्ती दोनशे तीनशे अंडीपुंज असेल ते सात आठ दिवसापर्यंत एकटा हँडल करू शकतो.
हम्म. हां. हो. हो हो.
तिथून पुढचा जे फर्स्ट मोल्ट सेकंड मोल्ट आहेत हे दोन मोल्ट पण ते एका व्यक्तीवर हँडल होतात.
बरोबर. बरोबर.
थर्ड मोल्टच्या नंतर दोन व्यक्ती लागतात.
अच्छा.
चौथ्या मोल्टच्या नंतर तिथून पुढे ॲक्च्युअल चार लेबर आपल्याला मागं कंटिन्यू.
हम्म. बरं. समजा सुरुवातीला दोघांमध्ये होऊन जाते, म्हणजे फॅमिलीमध्ये जर केलं तरी होतंय आपल्याकडे.
हो, लेबर मॅनेजमेंट ह्याच्यात हो, इनिशियल पिरियड तुम्ही स्वतः करू शकता.
बर.
फक्त लेबर लागतो कधी चौथा मोल्ट पास झाल्याच्या नंतर मागचे सहा सात दिवस आणि हार्वेस्टिंगला एक दहा पंधरा लेडीज मजूर लागतो.
हम्म. बर. हम्म. हार्वेस्टिंगला सुरुवातीला.
लास्ट हार्वेस्टिंग कोश काढण्यासाठी
अच्छा, हां. बर. बरं, ही जी आळी आहे हिला नेमके धोके कोणते पोचतात बरं का? म्हणजे धोका काय हिला, आपण काळजी काय घेतली पाहिजे आणि धोके कोणते तिला?
हिला माझ्या अनुभवानुसार
हम्म.
सत्तर टक्के साठ ते सत्तर टक्के पाल्यावर डिपेंड आहे.
पाल्यावरती. हां.
एकदम क्वालिटीचा पाला जर असेल आणि तिथून पुढचं आपल्या पाल्या देण्याच्या पद्धती आणि शेडचं टेम्परेचर जर व्यवस्थित मेंटेन करता आलं सीझन वाईज तर कुठलीही हानी पोहोचत नाही.
हम्म. हम्म. हां हां हां. बरोबर.
पाल्याची क्वालिटी जर खराब असेल, वातावरणात जर चढउतार झाले, ग्रासरी असेल, फ्लॅचरी असेल, मस्कार्डिन असेल, असे चार डिसीज आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हो.
बाजूला कोणी जर स्प्रे घेतलेला असेल एखादा सिस्टमॅटिक स्प्रे,
हो. हां, सिस्टमॅटिक. हां.
ते स्प्रे साखळी पद्धतीनं काम करते, त्या टायमाला एक हानी होऊ शकते.
बरोबर आहे. बरोबर.
असे चार डिसीज पण जर नियोजन व्यवस्थित असेल तर काहीच होत नाही, शंभर टक्के बॅच सक्सेस जाते.
आणखी हां हां. बरं. पण शेडमध्ये काय प्रामुख्यानं आपल्याकडून काही धोका नाही पोहोचला पाहिजे याच्यासाठी काय काळजी घ्यावी लागते?
शक्यतो होईल तेवढं तुमच्या आतमधले ड्रेस असतील,
ड्रेस वगैरे
चप्पल वगैरे असेल, शेडमधलं शेडमध्ये, बाहेरचं बाहेर, कुठल्या फवारणीच्या पिकात हो फवारणीच्या पिकातून यायचं नाही.
बाहेर बाहेर म्हणजे पूर्ण क्वारंटाईन राहावं लागते. हां. ओके.
आणि शेडचं वातावरण थोडंसं मेंटेन ठेवता आलं सोप्या सोप्या पद्धतीनं, सुतळी बारदाना शेडला लावला उन्हाळ्यासाठी, त्या बारदाण्यावर जर पाणी सोडलं, चाळीस बेचाळीस डिग्रीचं तुम्ही पंचवीस ते तीसच्या मध्ये टेम्परेचर आणू शकता इझिली.
हम्म. ओके. बर. हम्म. बर. हम्म.
थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं क- सोप्या पद्धतीनं दगडी कोळशाचा वापर करू शकता.
हो.
माठामध्ये बाहेर गरम करायचा, दगडी कोळसा माठात टाकायचा, मध्ये ठेवायचा.
हम्म. बरोबर.
जिथं लाईटचा अभाव आहे तिथं, जिथं लाईट असेल तिथं मग छोटे हीटर वापरू शकता
अच्छा, टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी.
टेम्परेचर मेंटेनसाठी.
बर बर. आणि मी असं ऐकलेलं आहे की बाबा आतमध्ये आल्यानंतर परफ्यूम वगैरे असं काही
इथं अं, जे स्ट्रॉंग परफ्यूम आहेत हम्म, ते शक्यतो वापरू नये.
स्ट्रॉंग. अच्छा, म्हणजे हां.
हम्म. बाकी आत्तापर्यंतच्या अनुभवामध्ये मी स्वतः डी वापरतो, तर त्याचा काही इफेक्ट जाणवत नाही.
हम्म. हम्म. बर.
हम्म.
तुमचा असा बराच अनुभव आहे समजा की हे करून बघितलं आणि हे होतं का, ते करून बघितलं आणि ते होतं का?
हा, ह्याच्या आता रेशीममध्ये आणखीन तरी रिसर्च खूप कमी आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मला जसं रेशीममध्ये आलो तसं प्रत्येक गोष्टीचा स्वतः अनुभव घ्यावा लागला.
स्वतः अनुभव घेतलेला आहे तुम्ही, स्वतः अनुभवातून शिकले, हे करून बघायचं ते करून बघायचं, यांना असं होतं का तसं होतं का.
हम्म. हो हो हो.
बरं, आता जी ही पिढी आहे, या पिढीला जर अं, रेशीम उद्योग करायचा असला, इकडे जर वळायचं असलं, हा जर व्यवसाय करायचा असला तर तुमचे कोणते विचार, म्हणजे त्यांना काय सांगू शकाल?
शाश्वत उत्पन्न देणारा रेशीम उद्योग सध्या तरी माझ्या दृष्टिकोनाने एकच आहे.
अच्छा,
बाकी टरबूज असेल, टोमॅटो असेल, बाकी इतर कुठले पण काही उद्योग शेतीशी रिलेटेड असतील, रिस्क फॅक्टर मोठा आहे.
म्हणजे पिकं, हा हा, किंवा पोल्ट्री झालं किंवा त्याच्यानंतर अं, शेळी.
हम्म. पोल्ट्रीचं सांगायचं झालं, बॅच तुमची डिस्टर्ब झाली, पक्ष्याचे पैसे, खाद्याचे पैसे, मोठा लॉस होतो.
हम्म. बर. हो,
रेशीमचं असं आहे, तुमची इनिशियल टेस्टची तुमची मेहनत, दोन तीन हजाराचं औषध आणि पाला, म्हणजे इथे रिवायवल परत लगेच दीड महिन्याला तुम्हाला चान्स आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
झालं झालं जास्तीत जास्त पंधरा हजाराचं नुकसान होतं.
बरोबर.
आउटपुट एक सव्वा लाखाचं राहतं.
हम्म, हम्म. बरोबर.
रिवायवल चान्स लगेच आहे.
हा हा.
मोठं नुकसान नाही ह्या उद्योगामध्ये, जसं की बाकीच्या उद्योगामध्ये पोल्ट्रीमध्ये बऱ्यापैकी एक दीड लाख रुपयाचा खर्च होतो.
हो हो. बरं, हा जो व्यवसाय आहे, या व्यवसायाला शेतीमध्ये म्हणजे भविष्यामध्ये या व्यवसायाला अं, वाव आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमचा अभ्यास आहे म्हणून विचारतोय की भविष्यामध्ये याला कसा वाव आहे का या अं, व्यवसायाला?
रेशीमचं फ्युचर तेरापासून ते आजपर्यंत चढत्या क्रमानच होतं.
हम्म.
इथून पुढे दहा वर्ष चढत्या क्रमानच राहील.
अच्छा.
हं. फक्त कोष निर्मितीसोबत धागा निर्मिती केंद्र व्हायला पाहिजे.
कम. हम्म. हम्म.
जर व्यापारी वर्ग थोडा वाढला तर बेटर. आता कुठल्याही मालाचं असं आहे, आवक वाढली की रेट कमी होतातच.
बरोबर बरोबर.
रेशीममध्ये सुद्धा तसंच होतं.
बरोबर.
तर आता बऱ्यापैकी धागा युनिट झालेत. परभणीतही आमच्या दोन तीन झालेले आहेत.
परभणीत सुद्धा झालं.
प्रत्येक जिल्ह्यात एक दोन एक दोन युनिट झालेलेच आहेत.
हो हो.
असे जर वाढत राहिले तर आणखी दहा एक वर्ष रेशीम खूप स्कोप.
त्याला मागणी वाढेल, मागणी वाढेल.
हो.
परत तुमच्या भागामध्ये सर्व काही शेतकऱ्यांकडे म्हणजे सर्व काही पूरक गोष्टी आहेत, पाणी या सगळ्या गोष्टी, परंतु तुमच्या भागामध्ये फक्त तुम्ही सुरू केले तुमच्या पाथरी अं, तालुक्यामध्ये, आणि तुम्ही खरं तर परभणी जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा यांचा हा व्यवसाय म्हणताय, कारण अं, सगळ्यात जास्त इन्कम आणि सगळ्यात मोठं शेड जर कोणाचं आहे ते यांचं आहे. तर तुम्ही एकंदरीत हे जे सुरू केलंय हे तुमच्या भागातले शेतकरी इकडे का नाही वळत बरं? नेमका शेतकऱ्यांच्या बाबतीत विचारतोय, मानसिकतेचा काय भाग आहे?
इथं अं, बऱ्यापैकी शेतीकडे उद्योग म्हणून पाहिलं जात नाही, पहिली गोष्ट.
बरोबर. एक रटाळ काम शेती करायची म्हणून करायची.
कळतं का? जोपर्यंत वेल एज्युकेटेड माणूस शेतीमध्ये उतरत नाही तोपर्यंत तिथं चांगला बदल घडणार नाही.
बरोबर.
शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आता आपलं शा- नोकरी ज्याला आवडते, तर माझा एक मित्र आहे, ऐंशी लाखाचं पॅकेज आहे त्याला हं.
हा. हा हा ऐंशी लाखाचं पॅकेज वार्षिक.
वार्षिक.
हा.
सॉफ्टवेअर डिझायनिंग करतो बाहेर कंट्रीसाठी.
अच्छा. अच्छा.
आता त्याचा जॉबचा टायमिंग आहे नाईटचा, फॉरेन कंट्रीसाठी काम करतो.
हम्म. ओके. ओके.
त्याची अख्खी रात्र जागून येते.
अरे बाप.
पंधरा वर्ष झाले त्याला दिवसाला झोप आहे.
हा. बाप.
कोणाला ती लाईफ आवडत असेल ते.
नाही, बरोबर आहे. हा. <chuckles>
मला इकडे येण्याचं कारण म्हणजे थोडं फ्रीडम आवडत होतं.
बरोबर, फ्रीडम आवडतं तुम्हाला.
हम्म. तर इथं कसं मला ज्या दिवशी फ्री पाहिजे त्या दिवशी फ्री होऊ शकतो.
बरोबर.
जॉबमध्ये तुम्हाला सतत वर्षभर त्याला त्या गोष्टी कंटिन्यू करणंच आहे.
बरोबर. बरं, तुम्ही जी आता ही शेती करताय यामध्ये अ, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आता, यातून सगळ्यात जास्त पैसा कोणत्या वर्षी आणि किती कमावला?
दोन हजार तेरा पासून ते चोवीस पर्यंत सरासरी ॲव्हरेज जर पकडलं तर चार लाखाच्या आसपास मी राहिलो, चार साडेचार एकरी.
हा. हं. अच्छा.
आणि हायेस्ट साडेसहा लाख रुपये एकरीपर्यंत गेलेलो आहे.
बर.
लॉकडाऊन पिरियडमध्ये मिनिमम अडीच लाख रुपयापर्यंत सगळं बंद असून माझे एकरी अडीच लाख रुपये रेशीमनं दिले.
ओके. आणि एका याच्यामध्ये किती, एका वर्षामध्ये किती हे होतं बरं, याचे लॉट होतं?
काटेकोर नियोजन जर केलं तर एका वर्षामध्ये पाच लॉट किंवा सहा लॉट घेऊ शकता तुम्ही एक एकरला.
हम्म. पाच किंवा सहा लॉट. अच्छा.
खूपच हायगाईनं टंगळमंगळ जर केलं तर तीन किंवा चार कुठंच जात नाही.
हम्म. चार तीन किंवा चार. ओके.
किती इझिली घ्या.
हा, म्हणजे इझिली घेतलं तर समजा पाच सहा लॉट होत, चार.
हां, आता त्याचं थोडं कॅल्क्युलेशन जर त्या टेक्निकल भाषेमध्ये सांगायचं झालं, एक एकरसाठी पहिल्या बॅचसाठी शंभर डी एफ एल, ऐंशी ते ऐंशी किलो ते एक क्विंटलपर्यंत माल त्याच्यात होईल.
हम्म. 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 बरोबर.
सेकंड बॅचला ज्यावेळेस बागेचे फुटवे वाढतील तिथं तुम्ही दु दीडशे ते दोनशे अंडी पण घेऊ शकता.
हम्म. हा.
थर्ड बॅचपासून ॲक्च्युअल उत्पन्न सुरू होतं आणि तिथून पुढे बाग जर मेंटेन ठेवली,
हा. हा.
तिचं मातीचा पोत जर व्यवस्थित ठेवला तर प्रत्येक पंचेचाळीस दिवसाला तुमची पुढची बॅच चालू होते.
हम्म. बरं. या दिवसात वेळ किती जातो बरं का याला? म्हणजे आपण हे करून दुसरं काही करू शकतो का?
सकाळ हो, खूप फ्री वेळ असतो याच्यामध्ये.
फ्री असतो का?
हो, सकाळचं शेड्यूल सीझन वाईज बदलतं याचं.
अच्छा. हम्म.
उन्हाळ्यामध्ये आम्ही पाच साडेपाचला पाल्याला लागतो, सात साडेसात वाजता पाला टाकून फ्री.
हम्म. फ्री. दिवसभर मग आपले काम.
परत संध्याकाळच्या पाल्याला चार साडेचारच्या पुढं लागतो, सहा साडेसहापर्यंत पाला टाकून होतो फ्री.
हम्म.
मधला वेळ आहे तुम्ही तुमच्या कामासाठी वापरू शकता.
बरोबर बरोबर. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, जर आपण जर शेतीला जोडधंदा म्हणून जर काही जोडधंदा सुरू केला शेतीला सोबत, तर आपल्याला नक्कीच शेती परवडते. यांनी ज्या पद्धतीने जोड व्यवसाय जोडधंदा सुरू केलाय तो खरंच परवडणार आहे. यांनी पैसा सुद्धा तसा कमावलाय आणि ते समाधानी आहेत. बरेच शेतकरी शेतीला रगाडसारखं म्हणजे आपण रगाडसारखं शेती करायची करायची करायची, पण त्यातून आवश्यक असा पैसा मिळत नाही. त्यामुळे कुठेतरी शेतीकडे वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं आणि शेतकऱ्याची मानसिकता बदलते. तर नक्कीच शेतकऱ्यांनी शेतीसोबत आपल्या एक जोडधंदा जर केला तर नक्कीच यशस्वीपणे आपण शेती करू शकतो. धन्यवाद.